City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा मुख्यालयापासून सुमारे 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या रायपूर गावात पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. महाजल तसेच जलजीवन अशा योजनेद्वारे कोट्यवधी रुपये खर्चूनही प्रत्यक्षात मात्र नियमित पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार ग्रामस्थ महिलांनी केली आहे. 2 महिन्यानंतर पाणी मिळत असल्याचे सांगत 8 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याच्या मागणीसाठी शेकडो महिला आज 4 फेब्रुवारी बुधवार रोजी जिल्हा परिषदेतील कार्यकारी अभियंत्याच्या दालनात धडकल्या. ग्रामीण पाणी पुरवठा अभियंत्यासमोर महिलांनी आपली कैफियत मांडली. लवकरात लवकर प्रशासकीय स्तरावरील कामकाज पूर्ण करून नियमित पाणी पुरवठा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
8, 9, 10 गाड्या घेऊन आलो लोक. सगळे महिला आलेले आहे, माणसं पण आलेले आहे. सगळे कामधंदे सोडून इथपर्यंत पाण्यासाठी, पाणी पुरवठा व्हा, पाण्या पुरवठा करताना इथपर्यंत आम्ही धाव घेतली. आमचे धंदे टाकून सगळे गरीब दुबळ्या घरातले आले सगळे. आज रोजी जे श्रीमंतीच्या घरातले, सगळे श्रीमंतीच्या घरातले सगळे कोणी आले नाहीये. आज त्यांच्या घरात नोकरी आहे, त्यांच्या घरात बोर आहे, त्यांच्या घरात विहिरी आहे, त्यांच्या शेतात विहिरी आहे, त्यांना पाईपलाईन केलेले आहे. ते आले येऊ शकले नाही. सगळ्या महिला गरीब घरातल्या कामधंदा करणाऱ्या, मजूर करणाऱ्या सगळ्या इथपर्यंत आलेले. आमची मागणी अशी हीच विनंती हात जोडून की रायपूर गावाला 8 दिवसाला पाणी भेटाव म्हणजे भेटाव.
वास्तविक पाहता त्या गावामध्ये ज्या जुन्या योजना आहेत त्या पूर्ण बंद पडल्या आहेत त्यांच्या जुन्या योजना. आणि इलेक्ट्रिकचे बिलचे त्यांच्याकडे भरपूर थकीत आहे. कनेक्शन पीडी झाला आहे. कनेक्शन पीडी झाल्यामुळे नवीन कनेक्शन मिळत नाही. समजा आपण जेजेएमची नवीन स्कीम करतोय, तिथं कनेक्शन मिळत नाही. टाकीची जागा जेजेएममध्ये अजून दिली नाही ग्रामपंचायतीने. टंचाईमध्ये आपण तेव्हा स्कीम चालू करतो बोललो तर टंचाईसाठी ठराव आपण दिले नाहीत. पण ग्रामपंचायतीनं पुढाकार घेऊन थोडं सहकार्य केलं प्रशासनाला तर 100% समस्या सुटणार समस्या आणि ग्रामपंचायत पुढे येत नाही. आता मी देतो पत्र आहे ना ग्रामपंचायत कारवाई ग्रामीण शिवसाहेबात कारवाई करू ग्रामपंचायत शिवसाहेब.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.